चांदवड नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून त्यासाठी प्रभागनिहाय याद्या नगर परिषदेत नागरिकांना पाहण्यासाठी ठेवण्यात आल्या आहेत. मात्र अनेक नागरिकांची नावे दुसऱ्या वार्डमध्ये गेल्याने नागरिकांची अडचण वाढली आहे. त्या संदर्भात सोमवारी दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता चांदवड नगर परिषदेच्या हद्दीत असलेल्या नागरिकांनी थेट नगर परिषद कार्यालय गाठून नगर परिषदेचे मुख्य अधिकारी दिनेश शिनारे यांना जाब विचारण्यात आला की तुम्ही या वार्ड रचनाची ज्या याद्या आहेत त्या चुकीच्या आहेत, कारण या याद्या सन 2011च्या असून त्याच याद्या तुम्ही 2025ला जाहीर केल्या, अशा नागरिकांची ओरड असल्यामुळे नागरिकांनी थेट चांदवड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांना जाब विचारण्याचे काम केले. कारण या याद्यांमध्ये मयत असलेले नागरिक त्यांचे नावे कमी न होता ते देखील यादीत नाव असल्यामुळे या नावावर बोगस मतदान होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असेही या ठिकाणी काही नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व मतं मांडले. त्यात म्हटले की तुमचे कर्मचारी वार्डमध्ये असूनही त्यात म्हटले आहे की तुमचे कर्मचारी वार्डमध्ये अजूनही फिरून त्या याद्या दुरुस्त करावा अशी मागणी केली आहे. त्या संदर्भात DJ Maharashtra न्यूजचे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी आढावा घेतला.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या काही दिवसावरच निवडणुकीचे वारे वाहू लागणार आहेत. त्याच अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये संपूर्ण तहसील असेल, तालुकास्तरीय असेल, महानगरपालिका असेल, या ठिकाणी सगळ्यांच्या निवडणुकीचे वारे वाहू लागणार असल्यामुळे कारण काही ठिकाणी मतदार यादीमध्ये काही घोळ झालेला आहे. त्या संदर्भामध्ये मी चांदवड तालुक्यातील चांदवड शहरामध्ये या ठिकाणी काही मतदार यादीची काही घोळ झालेली आहे. इकडचं मतदान त्या वार्डात, त्या वार्डचं मतदान या वार्डमध्ये असे काही झालेले असल्या संदर्भामध्ये चांदवड शहरातील आणि चांदवडच्या नगर परिषदेच्या या ठिकाणी काही गावातील नागरिक आलेले आहेत. त्या संदर्भामध्ये मी त्याशी संपर्क साधणार आहे. त्या प्रकारचे त्यांची काय संकल्प झाली, त्यांची काय अडचण आहे, त्या संदर्भात आपण आपल्यासोबत काही इथं नागरिक उपस्थित आहेत, त्यांशी संपर्क साधणार. दादा, काय सांगाल तुम्ही?
आज मतदार यादीची जी हरकत घेण्यासाठी आम्ही इथे सर्व जमलो आहोत, त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचा घोळ दिसून आला आहे. प्रत्येक वार्डामध्ये दोन दोन नावं, वार्ड क्रमांक 1मध्ये ज्याचं नाव असेल त्याचं वार्ड क्रमांक 2मध्ये देखील नाव आहे. काहीचं नाव 4मधून 8मध्ये असेल, डबल नावाची तफावत आहे. जन्म मृत्यूच्या बाबतीत असं आहे, मृत्यू कमीत कमी मृत्यूचे प्रमाण जास्त प्रमाणात असून देखील तरी त्यांचा मृत्यूची बीओलनी व्यवस्थित त्यांनी काही क्रॉस व्हेरीफाय केलेलं नसून मृत्यूचं बी नाव पुन्हा त्या यादीमध्ये आलेले आहे. विधानसभेला जे नाव आहे, विधानसभेला जो मतदान करतो तो नगर परिषदेला मतदान करू शकत नाही, त्याचं नावच गायब आहे. अशा खूप अशा चुका आहे, त्या सीओनी त्या दुरुस्त करून घ्यावा, त्याच्यासाठी आम्ही सर्व इथे एकत्र आलो.
त्याचप्रमाणे विधानसभेमध्ये काहींचे नावं आहे, परंतु आता चालू नगर परिषदेमध्ये च्या यादीमध्ये नाव नाही. त्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, ते सुद्धा या ठिकाणी बोलणार आहे. काय सांगाल दादा?
या ठिकाणी काही दिवसामध्येच नगर परिषद निवडणुकीची तारीख जाहीर होणार आहे, पण त्या अगोदर ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की मतदार नोंदणी असेल, चुकीचे नावं असतील किंवा डबल नावं असतील, ह्या वार्डातले नावं त्या वार्डात असतील, जो मतदार ज्या वार्डात असतो त्या वार्डातच नेमकं त्याचं नाव नाही आहे, असे अनेक घोळ या मतदार यादीमध्ये झालेले आहे. आमची गावकऱ्यांच्या वतीने एकच विनंती आहे, जोपर्यंत ह्या मतदार यादीत दुरुस्ती होत नाही तोपर्यंत निवडणूक जाहीर करू नये. दुसरी गोष्ट, चांदवड शहरामध्ये 10 प्रभाग आहे. 10 प्रभागामध्ये शासनाने प्रत्येक प्रभागामध्ये 10 BLOची नेमणूक केलेली आहे. का त्यांची जबाबदारी ही आहे की त्या वार्डातलं मतदार त्या वार्डात आहे की नाही, परंतु BLOने त्या पद्धतीने काम झालेलं दिसत नाही. त्याचं कारण असं की समजा माझ्या घरात माझ्या परिवारामध्ये 5 मतं आहे, त्याच्यातले 2 मतं दुसऱ्याच प्रभागात आहे, 3 मतं तिसऱ्याच प्रभागात आहे, मी राहतो चौथ्या प्रभागामध्ये, म्हणजे माझं त्या मतदान करून काही उपयोगच नाही ना. अशी परिस्थिती संपूर्ण चांदवड शहरातल्या प्रत्येक प्रभागामध्ये झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक उमेदवाराला आणि मतदारांना मोठी अडचण या ठिकाणी तयार झालेली आहे. आमची सगळ्यांच्या गावकऱ्यांच्या वतीने अशी विनंती आहे की जे मयत आहे त्यांचे नावं त्या यादीतून काढून टाकायची आहे. दुसरी गोष्ट, एका एका मतदाराचे 4-4 वार्डामध्ये नावं आहे, ते सुद्धा नावं या ठिकाणी काढून टाकायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो मतदार ज्या प्रभागामध्ये राहतो त्याच प्रभागामध्ये त्याच्या नावाची नोंद झाली पाहिजे, अशी आम्ही सर्वांच्या वतीने मागणी करतो. तोपर्यंत चांदवड नगर परिषदेची निवडणूक जाहीर करू नये.
याप्रमाणे या ठिकाणी ज्या वार्डमध्ये नावं नाही त्यांनी त्यांची तात्काळ चौकशी करून ती मार्गी लावावा असेच या संदर्भामध्ये काही सांगितलेलं आहे. आपल्यासोबत आणखी काही आहे, काय सांगाल दादा?
तसेच वार्ड क्रमांक 1 ते 10 याच्यामध्ये एकूण मतदारांची संख्या 19,377 आहे, परंतु समसमान जर 10 वार्डामध्ये आपल्याला मतदारांची संख्या कधी अपेक्षित आहे तर बऱ्याचशा वार्डामध्ये 1500 संख्या आहे, काही काही वार्डामध्ये 2300 संख्या आहे. तर ती मतदारांची समसमान विभागणी करून 1 ते 10 या वार्डामध्ये समसमान मतदारांची आखणी करून मगच तंत्र निवडणूक वगैरे घ्यावी, या मताचे आम्ही सर्वजण नागरिक आहोत.
त्याचप्रमाणे या ठिकाणी काही कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते अध्यक्ष आहेत. काय सांगाल दादा तुम्ही?
आम्ही आज इथं माननीय सीओ साहेब मुख्याधिकारी यांना एकच विनंती केली का चांदवड शहराच्या निवडणुकीला 10 प्रभाग त्यांनी संविधानिक पद्धतीने जी रचलेली आहे त्या संविधानिक पद्धतीने त्यांनी त्यांच्या स्थानिक जेवढे कर्मचारी त्यांची टीम त्यांनी करावी आणि प्रत्येक प्रभागामध्ये त्यांची टीमनी जाऊन डोर टू डोर कॅम्पेनिंग करून जेवढे मतदार यादीत नावं आहे तेवढे त्यांनी घ्यावे. प्रत्येक प्रभागात जे राहतात वास्तव्य त्यांचे त्यांनी नावं घ्यावे, एवढीच आमची विनंती. आणि मयत उभार बाकीचं आमच्या मित्रांनी सांगितलं तुम्हाला.
त्याचप्रमाणे पाठीमागच्या बी नगर परिषदेमध्ये यांचे उमेदवारी होती, त्या संदर्भात त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. दादा, काय सांगाल तुम्ही? मागच्या बी टायमाला उमेदवारीचे अपस्थित केली होती, काय आजचा काय संबंध? थोडा तुम्ही बोला.
आत्ताच चांदवड नगर परिषदेच्या कच्च्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, परंतु त्या कच्च्या याद्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात घोळ आहे. 10च्या 10 वार्डामध्ये इकडचे तिकडचे नावं इकडे तिकडे झालेले. माझी शिवोंना एकच विनंती आहे का नगर परिषदेचा सगळे BLO अधिक इतर स्टाफ नेमून सगळ्या याद्या दुरुस्त करण्यात याव्या, तोपर्यंत निवडणूक लावू नये. आणि मोठ्या प्रमाणात मयत मतदारांची नावं आलेली आहे, मोठ्या प्रमाणात डबल मतदारांची नावं आलेली आहे, ती कमी करण्यात यावी, अशी सुद्धा मी आपल्या नागरिकांच्या वतीनं शिवसाहेबांना विनंती करतो.
चांदवड नगर परिषदेच्या हद्दीमध्ये जी व्यक्ती मयत झालेली आहे त्या व्यक्तीचं नाव देखील आजच्या यादीमध्ये आहे. असा येथील नागरिकांची कळकळीची नम्र विनंती आहे की त्यांनी ते नाव कमी करावा आणि नंतरच या निवडणुकीला सामोरे जावा, असं या ठिकाणी नागरिकांची सांगण्यात आलेलं आहे. DJ Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.